गाईज आलोय बघा आपण आता दोन मिनिटाच्या अंतरावरतीच आहोत. तर गाईज बघा, फक्त व्हिडिओ बनवण्यासाठी ना आम्ही पण एवढा लांब आलोय, सुमेध आणि मी. आणि माझ्या मागे आता तुम्हाला दिसत असेल बघा आपले हे M C A stadium आहे, Gahunje stadium, Maharashtra cricket association. सध्या गेट वगैरे चालूच आहे. इथनं एंट्री बघा किती मस्त आहे. सध्या इथे कुठली मॅच वगैरे नाही आहे. ज्यावेळेस असेल ना त्यावेळेस इथली गर्दी बघा फक्त किती असते. इथे तिकीट काउंटर वगैरे असेल ज्यावेळेस इथे मॅच असेल तेव्हा. व्हॉट्सअप गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? Welcome to my new vlog. Guys, थोड्या दिवसानंतर आपला आज ब्लॉग अपलोड होतोय. थोडंसं बिझी असल्यामुळे आणि थोडंसं काम होतं मागे, त्यामुळे व्हिडिओ नाही बनवता आला. तर आज आपण चालू आहे ना आपलं पुण्यामधील ना मुकाई चौकमध्ये बघा खूप मोठं क्रिकेटचं स्टेडियम आहे, गहूंजे स्टेडियम. तुम्हाला नाव माहिती असेल, मी ऑलरेडी व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे बघा, माझा फर्स्ट व्हिडिओ किंवा सेकंड व्हिडिओच असेल. तर आता ना मी पूर्ण डिटेल्समध्ये ना तो ब्लॉग शूट करतोय. एक्झॅक्ट त्याचं रोड आणि पूर्ण लोकेशन ना तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे की एक्झॅक्ट आपण तिथे कसं यायचं. तर आता चला आपण इथनं ना आता निघूयात, डायरेक्ट तुम्हाला आता भेटू आपण आपल्या लोकेशनवरती. तर गाईज हा जो समोरनं रोड येतो ना हा मुकाई चौकमधनं आलाय आणि इकडनं ना एक्झॅक्ट थोडंसं लेफ्टला बघितलं ना तर समोर बघा तुम्हाला लोढा सोसायटी दिसेल. तर आपल्याला ना आता या रोडने ना ब्रिज खालनं सरळ जायचं आणि लेफ्ट टर्न घ्यायचं आहे. तर इथनं जाऊयात आपण. आणि गाईज हा बघा आपला मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे आहे आणि समोरच लोढा सोसायटी दिसत असेल. आणि हा जो रोड गेला ना आतमध्ये गावात पण जात असेल. आणि इथे बघा पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्द समाप्त असा बोर्ड आहे. आपल्याला ना या रोडने सरळ जायचा, कच्चा रस्ता आहे पण इथनं ना सरळ जायचं आपल्याला. गाईज हा पूर्ण ना सर्व्हिस रोड आहे म्हणून ना एवढा कच्चा रस्ता वाटतोय. इथनं सरळ थोडंसंच अजून आपलं अंतर बाकी आहे, त्यानंतर आपलं स्टेडियम येईल. गाईज आलोय बघा आपण आता दोन मिनिटाच्या अंतरावरतीच आहोत. पूर्ण बघा एकदम शांत वाटतंय कारण कोणीच नाही आता. जेव्हा इथे मॅच असेल ना तेव्हा फक्त इथली गर्दी बघायची. आता फक्त दोन मुलं इथे खेळत आहेत बघा एवढा मोठा स्टेडियम समोर. आणि आजचं वातावरण पण बघा नशीब चांगलं आहे.
तर गाईज बघा, फक्त व्हिडिओ बनवण्यासाठी ना आम्ही पण एवढा लांब आलोय, सुमेध आणि मी. आणि माझ्या मागे आता तुम्हाला दिसत असेल बघा, आपले हे MCA Stadium आहे, गहूंजे स्टेडियम. सुमेध आणि मी आलो होतो बघा आता फक्त एवढा फक्त व्हिडिओ कव्हर करण्यासाठी. हवा एवढी सुटली आहे बघा, सध्या आम्ही दोघेच आहोत बघा एवढ्या मोठ्या ग्राउंडमध्ये.
हवा खूप जोरात आहे.
आता ना आपण थोडंसं समोर जाऊयात आणि तुम्हाला व्यवस्थित मी दाखवतो बघा. इथलं झालं, आता आपण थोडंसं ना फ्रंट साईडला जाऊयात. आता बघा हा रोड आहे इथनं सरळ, इथे बघा लोक राहत आहेत पण मस्त ऊन पडले उलट. आणि इथे बघा आपला मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे, ही मेन एंट्री बघा समोरची.
समोर डोंगर पण किती भारी.
समोर डोंगर बघा किती मोठा आहे. एक काम कर सुमेध, एंट्री जवळ गाडी घे तिथे.
हे हॉटेल बुकिंग
इथे हॉटेल पण आहे बघा, एवा असेल मालवानी.
येवला येवा का
हा,
हे
आणि हा गेट नंबर टू आहे बघा,
V I P member.
Maharashtra cricket association. सध्या गेट वगैरे चालूच आहे. गाईस आता तुम्हाला दिसत असेल आपण गेट नंबर तीन वरती आहोत सध्या. आतमधला मी तुम्हाला दाखवतो. इथनं एंट्री बघा किती मस्त आहे. सध्या इथे कुठली मॅच वगैरे नाही आहे, ज्यावेळेस असेल ना त्यावेळेस इथली गर्दी बघा फक्त किती असते. पूर्ण शांत वातावरण आणि समोर बघा डोंगर किती मोठा दिसतो इथनं. आपण जाऊया समोर, बघूयात काय काय आहे, काय काय नाही अजून. आणि समोर ना गेट नंबर टू आहे बघा व्ही I P साठी. इथे तिकीट काउंटर वगैरे असेल ज्यावेळेस इथं मॅच असेल तेव्हा. गेट नंबर टू आहे व्ही I P मेंबरसाठी.
चालू आहे.
आता इथनं ना थोडंसं समोर जाऊयात आपण. ठीक आहे, स्कूल आहे का सुमेध इथली?
दाखव. हा स्कूल आहे.
गाईज बघा थोडंसं समोर आलो आणि इथे स्कूल पण आहे बघा, H E M S international school Gahunje. वातावरण बघा खरंच इथलं किती मस्त आहे, म्हणजे एकदम असं गावाकडचं फील होतं मस्त.
गावाकडचा फील येतो रे.
बघा इथे किती छान वासरू पाणी पिते.
पुणे शहर मध्ये वाटत ना आपण. अरे
पिऊ दे त्याला पाणी, उगाच डिस्टर्ब नको.
किती छान. समोर बघायचा कसा
पी पी पी. आतमध्ये काम चालू आहे बहुतेक.
आलोय एकदा बघून घेतले का.
मी पण ना खूप दिवसानंतर आलोय म्हणून ना एवढा मी टूर करतोय.
अरे पण किती छान वातावरण.
इथला फील एवढा भारी येतोय ना खरंच. पण ज्या इथले बघा किती लोक शांत राहत असतील, पण जेव्हा मॅच असेल तेव्हा यांना किती ते <laughs> डिस्टर्ब होत असेल, कारण आवाज किती जोरात येत असेल इथनं.
घर बांधले
बघा इथे लोक राहतात सुद्धा, म्हणजे खरंच हा एरिया अजून पॉश आहे सध्या. फिरू इथनं आता,
हे गहुंजे गाव आहे वाटतं प्रॉपर.
चल आता इथनं ना आम्ही युटर्न घेतो.
हा
गाईज वातावरण बघा कसं झालंय खरंच. आलोय बघा आपण रिटर्न आता गेट नंबर थ्री कडे. आणि गाईज इथे समोर बघा गेट नंबर वन होता, तो पण बंदच आहे सध्या. आणि हा रोड आहे, खरं तर हा रोड ना एकदम छान करायला पाहिजे नव्हता, कारण भरपूर इथे पब्लिक येते, पण तेवढा काही विशेष रोड नाही इथला. गाईज आता आपण ना इथनं रिटर्न जातोय. तो गेट होता तिकडनं आपण पूर्ण फिरून आलो आणि हा रोड होता एकदम. आता इकडनं ना आपल्याला परत या रोडने सरळ जायचंय. बघा मी तुम्हाला दाखवतो रिटर्न पण. आपण बघा या साईडने आलेलो, राईट साईडने, परत आता इकडनंच चाललोय आपण. समोरनं पण जाऊ शकतो पण तो गावामध्ये रोड जातो, पण हा शक्यतो रोड ना आपल्याला पण माहिती आहे. हा समोर ब्रिज फक्त लक्षात ठेवा, लोकेशन म्हणून हे लक्षात राहू द्या फक्त. आणि समोरच बघा लोढा सोसायटी सुद्धा. बघा गाईज हाच रोड आहे जो आपण आता आलेलो ना, तो हा कच्चा रोड हाच आहे. आलोय आपण ना ह्याच लोकेशन वरती. आपल्याला ना परत आता इकडनं राईट साईडला जायचंय. तर गाईज इथनं ना आता आम्ही पण निघतोय बघा घरी जाण्यासाठी, कारण आम्ही सुद्धा एवढा लांब आलो होतो फक्त लोकेशन दाखवण्यासाठी. तर चला आता इथनं आम्ही निघतोय. गाईज आलोय बघा जस्ट आपण आता घरी. आम्हाला बराच वेळ लागला घरी येण्यासाठी. आलोय आता, जाम भूक लागली, बघू आता काय बनवले घरी. आलोय किचन मध्ये, बघूयात इथे काहीतरी मस्तपैकी बनणं चालू आहे आणि ते गरमागरम आपलं भरीत बनणं चालू आहे. करू नाही करपणार नाही ना, कमी करू. हे काय बनवलंय?
डाळ बनवली.
अच्छा, आणि इथे भात बनवलाय आणि मस्त भरीत बनणार आहे आज. बघा फक्त पाचच मिनिटांमध्ये ना आपलं वांग्याचं भरीत किती मस्त बनलंय. आता गरमागरम जेवण करूयात, भूक पण लागली आहे. बघा आम्ही मस्त एवढं बाहेर फिरून आलो, आता ना आम्ही मस्त जेवण करतो. तर ना मला तुम्हाला पूर्ण टूर द्यायचा होता बघा आपल्या गहुंजे स्टेडियमचा नक्की एक्झॅक्ट रोड कुठला आहे, तर मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण दाखवलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना मला कमेंट करून नक्की सांगा. थोडा जरी आवडला असेल ना तर एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया तसेच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.